प्रस्तावित भारत-युरोपियन युनियन मुक्त व्यापार करार अर्थात FTAवर वाटाघाटी करण्यासाठी भारतात आलेल्या युरोपियन युनियनच्या वरिष्ठ पथकासोबत केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयूष गोयल यांनी आज सविस्तर चर्चा केली. गोयल यांनी युरोपियन व्यापार आणि आर्थिक सुरक्षा आयुक्त मारोश सेफकोविच यांच्याशी द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक या क्षेत्रातील सहकार्यावर विचारविनिमय केला. हे पथक 7 नोव्हेंबरपर्यंत नवी दिल्लीत असून प्रमुख प्रलंबित मुद्द्यांचं निराकरण करणं आणि उभय पक्षांसाठी फायदेशीर ठरणाऱ्या संतुलित आणि न्याय्य चौकटीच्या दिशेनं करार पुढे नेणं हे या चर्चेचं उद्दिष्ट आहे. या चर्चासत्रांमधून भारत आणि युरोपियन युनियनमधला व्यापार, गुंतवणूक, नवोन्मेष आणि शाश्वत विकासाला चालना देऊन एक निष्पक्ष आणि संतुलित करार करण्याचा संयुक्त निर्धार दिसून येतो. भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार.